असदवन या भागामध्ये वार्षिक उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. तसंच विविध विकास कामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलेले आहे. काय सांगाल?
या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज, संस्थापक अध्यक्ष, जय भारत माता सेवा समिती, भोळेश्वर लिंग मल्लीनाथ देवस्थान गुंडेगाव असदवन या भव्य दिव्य या निसर्गरम्य डोंगरावरती आज या तीर्थक्षेत्रास शासनाने ब वर्ग तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळाचा दर्जा दिलेला आहे. आणि या दर्जा दिल्यानंतर या ठिकाणी यावर्षी 6 कोटी रुपयाचा निधी, 5 कोटी तीर्थक्षेत्रातून निधी मिळालेला आहे, 1 कोटी पर्यटन स्थळातून विकास निधी मिळाला आहे. आणि त्या सर्व कामाचा आज या वार्षिक उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, तो पार पडलेला आहे.
एकंदरीत 6 कोटी जो निधी मंजूर झालेला आहे, त्याचं नियोजन काय?
या ठिकाणी जिल्हा परिषदचे आमचे परममित्र घोडके साहेब, पोलीस साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या या शासनाच्या तरतुदीप्रमाणे जे नियम अटीप्रमाणे या ठिकाणी वेगवेगळे जे काम आहेत त्या ठिकाणी विकासाचे घेतलेले आहेत. मुख्य म्हणजे या ठिकाणी रस्ता, स्वच्छतागृह, सभागृह, सभामंडप, ध्यान केंद्र, ध्यान साधना केंद्र, वाहनतळ व इतर अनेक छोटे मोठे कामं, पाण्याची टाकी या ठिकाणी घेतले आहेत, जे की भावी भक्तांना व यात्रेकरूंना सोयी समाधानाचं सुखीचं होईल यासाठी घेतलेलं आहे.
हा भूमिपूजन सोहळा कोणाच्या हस्ते संपन्न?
हा जो सोहळा आहे आज परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ बाबा यांच्या हस्ते आज हा सोहळा या ठिकाणी पार पडला आहे. या सोहळ्याला जिल्हा परिषदचे आमचे परममित्र श्री डेप्युटी इंजिनियर घोडके साहेब, पोलीस साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे अनेक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. परिसरातील या पंचक्रोशीतील भावी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी लातूरचे माकणे साहेब मोठे गुत्तेदार आहेत, ते या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर मराठवाडा नेताचे मुख्य संपादक रामेश्वर बद्दर, त्याचबरोबर जे देशासाठी काम करणाऱ्या मुक्ताईनाथ माऊली यांचेही या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होती. या ठिकाणी आमच्या आजदोनचे पवार साहेब व इतर सर्व मित्र आणि आमचे जवळचे सर्व डॉक्टर प्रकाश जाधव जे गुरुगोविंद सिंग जे HOD आहेत, संदीप पाटील, सचिन पाटील, मोरे साहेब, हे सर्व परिसरातील सर्व कष्टकरी, शेतकरी, भक्तमंडळी या ठिकाणी उपस्थित होते.
कोविडच्या कालावधीमध्ये पर्यटन स्थळ तसेच तीर्थक्षेत्र आहे, एक जनता आहे त्या ठिकाणी इथं आश्रय घेतला काय?
या ठिकाणी आम्ही या 20 वर्षामध्ये जवळपास 5 लाख कडुलिंबाचे झाडे लावले आहेत. पाणी अडवा पाणी जिरवाचं काम केलेलं आहे आणि या वृक्ष वाढवल्यामुळे या ठिकाणी एक ऑक्सिजन पार्क टाईप या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि त्या ऑक्सिजन पार्कचा कार्यकाळ ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यावेळेस शेतकऱ्यांना या आजूबाजूच्या सिडको हडकोच्या परिसरातील असतील, विष्णुपुरीचे असतील, इकडचे आजूबाजूच्या खेड्यातील लोक असतील, कुठेही त्यांना बंदिस्त होते, त्यांना मोकळ्या या ठिकाणी या ठिकाणी ऑक्सिजन पार्कमध्ये आमच्या या त्यांनी फायदा घेतला आणि या ठिकाणी त्यांना दररोज 50 किलो 1 क्विंटलची खिचडी आम्ही या ठिकाणी या देवस्थानाच्या वतीने त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. कोरोना काळामध्ये वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात या देवस्थानच्या वतीनं. जय भारत माता. आम्ही त्या जे स्वतंत्र सैनिक आहेत, ज्यांनी देशासाठी लढले, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या गौरव सन्मानपत्र या ठिकाणी आज दिलेला आहे. त्याचबरोबर निसर्ग हाच देव आहे म्हणून या निसर्गावरती प्रेम करण्यासाठी आम्ही वृक्ष लागवडीचे मोठमोठे कार्यक्रम करतो. त्याचाच हा भाग म्हणून हा पूर्ण डोंगर हिरवागार झालेला आहे.
वार्षिक उत्सवानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर देखील काय?
या ठिकाणी या पद्मश्री शामरावजी कदम या मेडिकल कॉलेजच्या वतीनं दरवर्षी या वार्षिक उत्सवामध्ये या आरोग्य शिबिराचं आयोजन केले जाते. त्याचबरोबर व्यसनमुक्ती अभियान आम्ही राबवतो. मागच्या वेळेस 26 सप्टेंबरला बाबांचा वाढदिवस होता, त्यावेळेस 1000 भक्तांनी गुटखा, दारू हे इतर पदार्थ सोडून दिलेली शपथ घेतलेली आहे आणि त्याचा परिणाम चांगला निघाला आहे. 1000 कुटुंब त्या व्यसनापासून मुक्त झालेले आहे एका महिन्यामध्ये.